हा फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Machhiwala यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आज चिंबोऱ्या पकडण्यासाठी आलो आहोत आणि चिंबोऱ्या पकडण्यासाठी आपण हा सिलेंड्रिकल ट्रॅप आणला आहे मुंबईवरून. तो आता आम्ही समुद्राला इथे भरती आलेली आहे, तर आता आम्ही समुद्रात हा टाकत आहोत. अतिशय चांगल्या प्रकारचा सुंदर असा ट्रॅप आहे आणि या खाद्य म्हणून आम्ही कोंबडीचे पाय लावलेले आहेत. तर बघूया, आता आम्ही समुद्रात टाकत आहोत. लावा तिथं, तिथंच लावा, व्यवस्थित बसवा. तर मित्रांनो, आमचा पहिला crab trap टाकून चालला आहे. तर आम्ही हा दुसरा crab trap इथे टाकत आहोत. पाणी भरत चाललेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. समोर खाडी आहे आणि खाडीला भरती चालू झाली आहे, म्हणजे पाणी यायला सुरुवात झाली आहे. आणि यामध्ये आम्ही आता इथे सेकंड ट्रॅप टाकत आहोत. हे ट्रॅप व्यवस्थित टाकण्यासाठी ट्रॅपला व्यवस्थित जागा बसवावी लागते, कारण भरपूर असे हे वांदलाची मुले असतात, त्यामुळे ते ट्रॅप व्यवस्थित बसत नाही. ट्रॅप टाकण्याच्या अगोदर ती जागा अतिशय सुरळीत करावी लागते. ते आम्ही हा सेकंड ट्रॅप टाकलेला आहे. तर मित्रांनो, दोन ट्रॅप टाकून झाल्यानंतर घनदाट असे जंगलातून आम्ही वाट करत करत तिसऱ्या ट्रॅपसाठी जागा शोधत आहोत. तर मित्रांनो, तर आम्ही तिसरा ट्रॅप टाकत आहोत. तर मित्रांनो, ते आमचा तिसरा ट्रॅप टाकून झालेला आहे. तर मित्रांनो, इथे आम्ही आता चौथा ट्रॅप टाकत आहोत. टाका टाका खाली, बस. तर मित्रांनो, चार ट्रॅप टाकून झालेत. चार ट्रॅप टाकून झाल्यानंतर आम्ही आता पाचवा ट्रॅप इथे टाकत आहोत.
ते आमचे पाचीचे पाची ट्रॅप टाकून झाले आहेत. तर बघूया जे जेव्हा पाणी पूर्ण भरेल, जेव्हा समुद्राला ओटी लागेल तेव्हा आम्ही हे ट्रॅप उकलाय उकवायला येऊ. तर मित्रांनो, जे काही आपण शटकोनी टा ट्रॅप टाकले होते तर आता आपण उकवणार आहोत. बघूया ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटत आहे. तर मित्रांनो, समुद्राला ओटी लागल्यानंतर या ट्रॅपमध्ये आपल्याला एक कुर्ली भेटलेली आहे आणि एक बिना शिंगड्यांचा एक मला असं वाटतं कुर्ला असेल. तर हा आपला ट्रॅपचा पैसा वसूल झालेला आहे. पहिल्या ट्रॅपमध्ये आपल्याला दोन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय खतरनाक असा रिझल्ट आहे या ट्रॅपचा. तर मित्रांनो, आता आम्ही सेकंड ट्रॅप होत आहोत. बघूया सेकंड ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटत आहे. आता भरपूर असं पाणी खाली गेलं आहे आणि मला असं वाटते लांबूनच असे चिंबोऱ्या दिसत आहेत आपल्याला. आणि ह्या ट्रॅपमध्ये बघतोय आपल्याला किती चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. मला असं वाटतं या ट्रॅपमध्ये आपल्याला चार चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. एक इकडे भरपूर एकमेकांना मारून त्यांनी ते स्वतःचे शिंगरे असे घाललेले आहेत आणि या ट्रॅपचा आपला पैसा वसूल झालेला आहे. ट्रॅपमध्ये आपल्याला चार चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. अतिशय सुंदर असा रिझल्ट आहे या ट्रॅपचा, तुम्ही पाहू शकताय. इकडे व्यवस्थित दाखवा. तर मित्रांनो, आता आम्ही तिसरा षटकोन टाईप ट्रॅप ओपन करण्यासाठी आलो आहोत. बघूया आपल्या ट्रॅपमध्ये काय भेटत आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा रिझल्ट आहे. या ट्रॅपमध्ये आपल्याला एक कुर्ला भेटलेला आहे आणि एक कुर्ली आलेली आहे आणि एक छोटीशी अशी chimbhori आली आहे. म्हणजे या ट्रॅपमध्ये आपल्याला तीन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत आणि या ट्रॅपचा पण आपला पैसा वसूल झाला. तुम्ही पाहू शकता चिंबोरा कसा चावायला जात आहे तो. अतिशय भरपूर असा मोठा चिंबोरा आहे आणि खूप साऱ्या चिंबोऱ्या लागत आहेत या थंडीच्या सीझनमध्ये. आणि या ट्रॅपचा पण आपला पैसा वसूल झाला आहे. अतिशय चांगला असा रिझल्ट आहे या ट्रॅपचा, तुम्ही पाहू शकताय. इकडे एक कुर्ली भेटलेली आहे आणि इकडे दोन चिंबोरे भेटलेले आहेत. तर मित्रांनो, आपण आता चौथा ट्रॅप ओपन करणार आहोत. बघूया चौथा ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटत आहे. तर मित्रांनो, पाणी कमी झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे किती मोठा चिंबोऱ्याचा बिल आहे ते. या बिलाजवळच आम्ही हा ट्रॅप टाकला होता आणि हा मला असं वाटतं या बिलातूनच हा चिंबोरा, मोठा चिंबोरा आलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठा चिंबोरा आहे तो या बिलाजवळ. आणि त्याच्या जोडीला एक त्याच्या दोस्त आलेला आहे तो. हा बघा एक छोटासा.
या ट्रॅपमध्ये आपल्याला दोन चिंबोरं भेटलेले आहेत आणि सुंदर असा ट्रॅपचा रिझल्ट आणि या ट्रॅपमध्ये आपला पैसा वसूल झालेला आहे. चार crab trap उकवल्यानंतर आपला एक शेवटचा ट्रॅप राहिलेला आहे. तो ट्रॅप उकवण्यासाठी आपण जात आहोत. पाणी कमी झालेलं आहे आणि हा पण ट्रॅप आपण या बिलाजवळच ठेवला होता. तुम्ही पाहू शकताय, हा इथे बिल होता चिंबोऱ्याचा आणि या बिलाजवळच आपल्या वरतीच म्हणजे पाणी आता ओटी लागलेली आहे आणि आम्ही थोडं लेट उकवायला आलो आहोत. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला एक सुक्यावरच एक, एक शिंगड्याचा चिंबोरा भेटलेला आहे. तर पाचीच्या पाची ट्रॅपमध्ये आपल्याला चिंबोरे भरपूर चिंबोरे भेटले आहेत. मला असं वाटते भरपूर चिंबोरे आले आहेत खाडीमध्ये. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओजना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.